नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत करते माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आपण परत एकदा एका बोटाने काढता येतील अशा रांगोळ्या बघणार आहोत, 6 फुले बघणार आहोत. तो मार्गशीर्ष महिना आता जवळ आलेला आहे, त्याच्यासाठी आपण त्या पाटाभोवती किंवा चौरंगाभोवती ही फुले अशी काढू शकतो आणि आपली रांगोळी अगदी छान उठून दिसेल. तर आता आपण रांगोळीला सुरुवात करूया. फक्त आपल्याला बोटाच्या साहाय्याने थोडंसं आपल्याला बाहेर ओढून घ्यायचं आहे, जरासा आपल्याला गोल मोठा करून घ्यायचा आहे. हे जे आपल्या पाकळ्या आहेत त्या आपल्याला थोड्या मोठ्या बनवून घ्यायच्या आहेत अशा. तर आपल्या ही पाकळ्या तयार झालेल्या आहेत. त्यानंतर परत एकदा आपण असं याला बोटाच्या साहाय्याने बाहेर ओढून घेऊयात. तर आतमध्ये आपण परत एकदा थोडासा पांढरा रंग भरून घेऊयात. मध्ये आपण एक गुलाबी टिपका देऊन घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये मी काळा रंग भरून घेत आहे. तर आता आपले दुसरं फूल तयार करूयात आपण. याच्यासाठी मी परत असा एक गोल तयार करून घेणार आहे आणि त्यामध्ये आतमध्ये मी परत केशरी रंग देऊन घेणार आहे. आणि हा केशरी रंग पण आपल्याला बाहेरच्या साईडपर्यंत असा गोल करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला या टूथपिकच्या साहाय्याने हळूवारपणे हलकंसं याला बाहेर ओढून घ्यायचं आहे. या रांगोळ्या जितक्या काढायला सोप्या आहेत तितक्या तुम्हाला दिसायला देखील अगदी छान आणि सोप्या दिसणार आहेत.
तर यामध्ये देखील मी काळा रंग भरून घेते. तर आपलं दुसरं फूल देखील आता तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण हे तिसऱ्या फुलाची तयारी करूयात. हे फूल देखील आपण असंच बोटाच्या साहाय्याने गोल ओढून घेतले आणि त्यानंतर ह्या पाकळ्या आपल्याला अशा पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. आता हे आपलं एक साईडचं फूल तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण आतमध्ये आता परत मी एक टिपका देऊन घेणार आहे आणि हा पण आपल्याला असा गोल फिरवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हलकासा हा हे प्रत्येक पाकळीपर्यंत आपल्याला गोल करून घ्यायचा आहे. आणि आतमध्ये मी आता गुलाबी रंग भरून घेत आहे. बघू शकताय तुम्ही किती आपली रांगोळी एकदम सुरेख दिसत आहेत फुलं आपली. हा रंग थोडासा आपल्याला पाकळ्यांपर्यंत स्प्रेड करून घ्यायचा आहे आणि मध्ये एक आपल्याला पिवळ्या रंगाचा टिपका देऊन घ्यायचा आहे. तर आपलं हे आता तिसरं फूल देखील तयार झालेलं आहे. आता आपण चौथ्या फुलाची सुरुवात करूया. तर आता हे आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण परत एकदा अशा मोठ्या पाकळ्या तयार करून घ्यायच्यात. आपल्याला काही सुद्धा वापरायची गरज नाही, हाय असं आपण फक्त बोटाने ज्या पाकळ्या तयार करायच्यात. दुसरं तुम्हाला टोपण किंवा बाकीचे काही टूल्स वापरायची पण काही गरज नाही. तर आता आपल्या पाकळ्या पूर्ण तयार झालेल्या आहेत. त्यानंतर हलकंसं आपण काय करायचं, यामध्ये ही प्रत्येक पाकळीचे जे वरचा गोलाकार आहे तो आपण हलकासा आतमध्ये ढकलायचा आहे. आणि आतमध्ये आपण आता याचे देखील हे तुम्ही प्रत्येक ज्या रंगाचे तुम्हाला फुलं हवे आहेत त्या रंगाचे तुम्ही करू शकता. मी तर फक्त दाखवण्यासाठी तुम्हाला पांढरा रंग दाखवत आहे. तुम्हाला जो रंग हवा असेल तो तुम्ही इथे देऊ शकताय.
याच्या आतमध्ये मी हिरव्या रंगासाठी एक टिपका देऊन घेणार आहे आणि तो आपल्याला प्रेस करून आतमध्ये आपण पिवळा रंग देऊन घेतलेला आहे. आणि त्यानंतर ही पाकळी आपल्याला हळूहळूपणे या फक्त आतल्या गोलापर्यंत आपल्याला न्यायचे. आपला ते पाचवं फुलं आहे, त्याच्यासाठी मी परत एकदा गोल तयार करून घेतलेला आहे आणि अशा फक्त हलक्या हलक्या अगदी कमी गोलाकाराच्या पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता परत एकदा आपण आतमध्ये मोरपंखी रंग भरून घेऊयात. हा थोडासा जादा घेत आहे मी. त्यानंतर हा देखील आपल्याला हलकासा गोल करून घ्यायचा आहे. त्यानंतर या टूथपिकच्या साहाय्याने आपण याला अशा रेषा ओढून फक्त घ्यायचे आणि हे आपण आतपर्यंत बाहेरच्या पाकळ्या ओढून घेऊयात. त्यानंतर परत एकदा मी मध्ये पांढरा रंग देऊन घेणार आहे आणि आपण ह्याच परत पाकळ्या अशा बाहेर अशा ओढून घेऊयात. त्यानंतर आता आपलं शेवटचं फुल, आता हा गोल आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आपण अशा पद्धतीने फक्त ह्या पाकळ्या बाहेर ओढून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला हे परत आतल्या बाजूला ओढून घ्यायचे अशाच. आता आतमध्ये मी परत पांढरा रंग देऊन घेतलेला आहे आणि हा असा गोल तयार करून घेतलेला आहे आणि आतमध्ये आपण पिवळा रंग देऊन घेऊयात. परत आपण याच्या हलक्याशा अशा आतमध्ये छोट्या छोट्या पाकळ्या तयार करून घेऊयात.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोचतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.